मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मालाड विधानसभा व साई प्रबोधन ट्रस्ट तर्फे नवरात्री उत्सवात विशेष उपक्रम हाती घेण्यात आला. मुंबई भाजप सचिव व प्रवक्ते विनोद शेलार यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दानपेटी ठेवली असून नागरिक उत्स्फूर्तपणे मदत करत आहेत. पूरस्थितीचे दृश्य स्क्रीनवर दाखवत अधिकाधिक लोकांना मदतीचे आवाहन करण्यात आले. गुरुवारपासून या मोहिमेला सुरुवात झाली असून या दानपेटीत जमा होणारी रक्कम पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाठविण्यात येणार आहे. तसंच या उपक्रमात दिव्यांग नागरिकांनीही सहभाग नोंदवला.
हमारे जो किसान हैं उन किसानों की हालत ये हमने बहुत जल्दबाजी में ये भी बनाई है, थोड़ा उसको रिपेयर करेंगे, लेकिन बहुत आप टीव्ही पे देखते होंगे बाढ़ से बहुत तबाही हुई है और यहाँ पर हमारे
रंगीला जे गरबा आहे त्यामध्ये जे पूर आलेला आहे महाराष्ट्रात, कुठे ना कुठे शेतकऱ्यांनी एक छोटंसं मदतीचा हात म्हणून एक आवाहन केलेलं आहे. काय कसं काय म्हणतो, कसं पाहता?
खरोखरच तुम्ही म्हणालात प्रमाणे मी टी व्हीवर बघितलं, बीड आहे, मराठवाडा आहे, धाराशिव आहे, सगळं तबाही झालेली आहे. घराघरात पाणी गेलेलं आहे, शेतं पण पाण्याने डुबलेली आहेत आणि शेतकऱ्यांचे खरंच हाल आहेत. महाराष्ट्र सरकारने छोटं पॅकेज आता फर्स्ट पॉईंट म्हणून घोषित केलेलं आहे, पण आम्ही ठरवलं रंगीलाचे आयोजक म्हणून की आम्ही ह्या शेतकऱ्यांच्या मागे उभे राहणार आणि म्हणून आजच आम्ही निर्णय घेतला. तुम्ही बघितलं असेल इथे आमची एक समर्पण पेटी पण आहे, एक क्लिपिंग आम्ही आता जवळजवळ इथे सात ते आठ हजाराचा मॉब आहे त्यांना दाखवली. आज रात्री आमचे काही बॅनर्स लागतील आणि आम्ही अपील केलं आहे, आपण नाचायला आलेलो आहोत, एन्जॉय करायला आलो आहोत, पण त्याच वेळेला एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपले शेतकरी आज संकटात आहे, त्यांच्यासाठी मी सर्वांना अपील केलं आहे की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून इथे द्यावं, कॅश असेल तरी द्यावं, चेक असेल तर तो चीफ मिनिस्टर रिलीफ फंड या नावाने द्यावा आणि सुरुवातसुद्धा झालेली आहे. जेव्हा जेव्हा आता कधी सात आठ दोन चार दिवसानंतर आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी इथे येतील तेव्हा आम्ही राशी त्यांना देणार आहोत. जे चीफ मिनिस्टर रिलीफ फंडचे जेवढं जमेल ते आणि त्याच्यामध्ये आयोजक म्हणून आम्ही आमचंसुद्धा कॉन्ट्रीब्युशन देणार आहोत आणि एक हँडसम राशी एक सेवन फिगर असेल ते आम्ही या रंगीलाच्या माध्यमातून आम्ही चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देणार आहोत.
अ,